नमस्कार मंडळी, हिवाळ्याचा सीझन म्हटला की भरपूर भाजीपाला हा बाजारात आलेला असतो आणि त्याचबरोबर मस्त अशी लसणाची पात देखील बाजारात येतच आहे. तर तुम्ही सगळ्यांनी देखील हा लसणाच्या पातीचा ठेचा बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर या ठिकाणी सुक्या लाल मिरच्या, जिरं, भाजलेले शेंगदाणे आणि ही लसणाची पात आहे ना ती बारीक कापून घेतली आहे. ज्या पद्धतीने आपण कांद्याची पात कापतो त्या पद्धतीने भरपूर दिवस टिकतो हा. फ्रीजमध्ये आपण हा ठेचा बनवून ठेवू शकतो. तोंडी लावण्यासाठी उत्तम पर्याय आहेत आणि अप्रतिम लागतो. तर हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्सरला आपण बारीक फिरवून घेणार आहोत या पद्धतीने. आता हा जास्त होता त्यामुळे मी थोडा थोडा करत असा सगळा व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलं आणि मीठ सगळं एकत्रच टाकणार आहेत, कारण की मग थोडं थोडं टाकलं असतं तर प्रमाण माझं चुकलं असतं. तर या ठिकाणी सगळं मीठ व्यवस्थित याला लावून आणि छान असं आपण एकत्र एकजीव आधीच करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला बरोबर हे सगळ्या पद्धतीने व्यवस्थित त्याला चव येईल. तर अशा पद्धतीने हा ठेचा केला ना तर खायला तर लागतोच. तर आपण आपल्याला पटकन असं काहीतरी बनवायचं तर ठेचा रोल बनवू शकतो. त्याचप्रमाणे झुणका बनवायचा आहे झटपट, आपल्याला लसणाची पण गरज नसते, मिरची नाही त्यामध्ये टाकला की झटपट असा झुणका देखील आपण पिठलं असो अशासाठी हा वापरू शकतो. तर या ठिकाणी ना तव्यावरती भरपूर थोडंसं तेल जास्तीचंच वापरायचं आणि छान असा तव्यावरती खमंग असा परतवून घ्यायचा आहे आणि हा नंतर थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.